नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी AG Patil पुन्हा हृदयाच्या तळापासून स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती 2022-23 या भरतीसाठी जर आपण तयारी करत असाल तर तुमच्यासाठी खतरनाक आपण अशी सराव पेपरची बॅच घेऊन आलेलो आहे. तर पोरांनो, पोलीस भरतीचा अभ्यास करायचा आहे, मग आता ऑनलाईन सराव पेपरची आवश्यकता आहे, तर बाहेर कुठेही जाऊन सराव पेपर परचेस करायची गरज नाही. खास तुमच्यासाठी पोरांनो Unlimited सराव पेपरची बॅच आपण सुरू केलेली आहे. पोलीस भरती याची खतरनाक बॅच आपण घेऊन आलो आहोत. या बॅच मध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टी दिल्या जाणार आहेत, बॅचची फी किती असणार आहे, कालावधी काय असणार आहे आणि बॅच कशा पद्धतीने तुम्हाला परचेस करायची, सर्व गोष्टी तुम्हाला या लेक्चरमध्ये सांगितल्या जातील. जे लेकरं आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला स्पीडमध्ये लाईक करा आणि मित्रांपर्यंत लिंक आपल्या शेअर करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्यासाठी आपण पोलीस भरती 2024 ची ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच सुरू केलेली आहे. एकदम सुंदर अशी बॅच आहे. 599 रुपये ह्या बॅचची फी आहे. या 599 रुपयाच्या बॅचमध्ये तुम्हाला टेस्ट सिरीजची सुद्धा बॅच उपलब्ध होणार आहे. म्हणजे ही जर तुम्ही बॅच घेतली तर बाबा तुला 90 प्लस मार्क पडतील, ही 100% माझी खात्री आहे. ओके, एकदम सुंदर अशी बॅच आहे. ज्यांना बॅच जॉईन करायची त्यांना आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा. पुढे तुम्हाला प्रोसेस मी सांगणारच आहे कशा पद्धतीने आपण बॅच जॉईन करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही पोलीस भरती 2022-23 खाकी वर्दी सराव पेपरची बॅच, हिला नावच आपण खाकी वर्दी सराव पेपर दिलंय. तुला गर्दीमधून वर्दीमध्ये मला आणायचं आहे, खास तुझ्यासाठी Unlimited अशी सराव पेपरची बॅच आपण सुरू केलेली आहे. अख्ख्या महाराष्ट्रात तुला असं कुणी नाही की Unlimited सराव पेपरची बॅच देईल किंवा Unlimited सराव पेपर फक्त 99 रुपयामध्ये देईल. Unlimited सराव पेपरमध्ये फक्त तुला सराव पेपरच नाही तर या बॅच मध्ये तुला भेटणारे मॅरेथॉनचे लेक्चर. मॅरेथॉनचे लेक्चर म्हणजे काय सर? तर मॅरेथॉनचे लेक्चर म्हणजे अरे माझ्या वागाव, मॅरेथॉनचे लेक्चर म्हणजे इतिहास 4-5 तास, भूगोल 4 ते 5 तास, पॉलिटी 4 ते 5 तास, इकॉनॉमी 4 ते 5 तास, मराठी व्याकरण 4 ते 5 तास, गणित बुद्धिमत्ता 4 ते 5 तास, म्हणजे गणित 4 ते 5 तास बुद्धिमत्ता. याला म्हणत्या मॅरेथॉनचे लेक्चर. काय म्हणत्या? मॅरेथॉनचे लेक्चर. हे मॅरेथॉनचे लेक्चर प्रत्येक विषयाचे तुम्हाला भेटणार आहे. तो या भाषेत सांगायचं म्हटलं तर सरळ आपण म्हणतो ना काय, आपण रिव्हिजन लेक्चर आपण त्याला म्हणू. प्लस या मॅरेथॉनच्या PDF सुद्धा तुम्हाला भेटणारे नोट्स, PDF notes भेटणारे. प्लस यामध्ये तुम्हाला 10 बेसिक सराव पेपर भेटणारे 5वी ते 10वी, 100-100 प्रश्नाच्या 10 बेसिक सराव पेपर भेटणार आहे. 10 बेसिक सराव पेपर झाल्यानंतर तुम्हाला प्लस विषय निहाय 6 सराव प्रत्येक विषयाच्या विषय निहाय म्हणजे मराठीचे 6 पेपर, गणित बुद्धिमत्तेचे 6 पेपर आणि सामान्य ज्ञानचे 6 पेपर, असे 6 6 की झाले 12 6 18 आणि हे 10 28. त्यानंतर आणखी एक्स्ट्रा सराव पेपर यामध्ये भेटणार आहे. असे जवळपास 40 सराव पेपर तुम्हाला इथे भेटणार आहे. किती? 40 सराव पेपर इथे भेटणार आहे आणि याचं व्हिडिओ स्पष्टीकरण तुम्हाला दिलं जाणार आहे.
व्हिडिओ स्पष्टीकरण सुद्धा या सराव पेपरचा असणार आहे. यानंतर आज 1 जून पासून दररोज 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 तुम्हाला 100 मार्काची 100 प्रश्न असणारी पोलीस भरतीची सराव पेपरची बॅच भेटणार आहे. 100 मार्क 100 प्रश्न असणारी 1.5 तासात तुला दररोज नियमित प्रमाणे सकाळी 6 वाजता पोलीस भरती सराव पेपरची बॅच आपले काय पेपर तिथं ऍड होणार आहे. म्हणजे आज सकाळी एक पेपर, पहिला पेपर ऍड झाला, म्हणजे आज तुला एक पेपर सोडवायचा 100 प्रश्नांचा, उद्या परत एक पेपर ऍड होईल, उद्या तुला तो दुसरा पेपर सोडवायचा 100 प्रश्नांचा, परवा दिवशी तिसरा पेपर. प्लस तुम्हाला या सर्वांमध्ये हे 100 100 जे प्रश्न आहेत याचा स्पष्टीकरण आपल्याला 25,000 प्रश्न स्पष्टीकरणामध्ये भेटणार आहे. म्हणजे आपण याच्या सोबत आणखी 25,000 प्रश्नांचे व्हिडिओ स्पष्टीकरण देणार आहे. काय 25,000 प्रश्नांचे व्हिडिओ स्पष्टीकरण, आणि हे सर्व फक्त तुम्हाला 99 रुपयामध्ये उपलब्ध होणार आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एवढ्या कमी फी मध्ये तुला कुणीही देणार नाही. 500, 600, 900 रुपये पुराव लोक याची फी घेतात, आपण फक्त 99 रुपयामध्ये. का? कारण ग्रामीण भागातला विद्यार्थी आपला गर्दीतून वर्दीत जावा, वर्दीत उठून दिसावा, यासाठी आपण अशी बॅच सुरू केलेली आहे. मग ही बॅच कशा पद्धतीने परचेस करायची तर द्या लक्ष. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला प्ले स्टोअरला जायचं, तिथे the AK academy नाव टाकायचं. आपल्याकडे प्रत्येकाकडे मोबाईल आहे. ओके, the AK academy नावाची ऍप आपल्याला प्ले स्टोअर वरून डाउनलोड करायची. ओके, ऍप डाउनलोड झाल्यानंतर ती आपल्याला इन्स्टॉल करायची. The AK अकॅडमीचा लोगो आपल्या समोर आहे. ऍप इन्स्टॉल केल्यानंतर आपल्या समोर असं पेज ओपन होईल. आपली प्रोफाईल पहिल्यांदा तिथे तुम्हाला दिसेल. प्रोफाईल नंतर तुमच्या समोर असं पेज एक ओपन होईल. मग इथं असेल welcome to the AK academy. त्यानंतर इथे log in WhatsApp, log in Truecaller, आणि याच्या खाली यूज अनदर मेथड नावाची एक प्रोसेस असेल. काय? यूज अनदर मेथड असं नाव असेल. त्या यूज अनदर मेथडवर आपण क्लिक करायचं. बघा, यूज अनदर मेथडवर क्लिक केल्यानंतर आपल्या समोर असं पेज ओपन होईल. काय होईल? लॉग इन करायचं आपल्याला. काय करायचं? लॉग इन करायचं किंवा आपलं नवीन, आपण आता नवीन आहात, आपल्याला नवीन आपलं अकाउंट आपल्याला the AK academy मध्ये करायचं, म्हणजे आपल्याला the AK अकॅडमीचं एक मेंबर व्हायचं आहे. मग इथे लॉग इन करण्यासाठी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला OTP येणार, मग तो OTP तुम्हाला तिथे टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर तिथे पुढे एक पेज ओपन होईल, तिथे तुम्हाला तुमचं नेम टाकायचं आहे. पण नेम टाकत असताना तुमचं नेम हे म्हणजे तुमचं नाव हे शॉर्टकट मध्ये टाका, कारण शॉर्टकट मध्ये जर आपण नाव टाकलं तर ते नाव कंटिन्यू स्क्रीनवरती आपल्या व्हिडिओला येत असतं. मग छोटं नाव असेल तर ते जास्त आपल्याला त्रास देत पुढे एडिट पण करता येतं, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. ओके, नाव टाकल्यानंतर आपल्या समोर अशी प्रोसेस काय होणार, म्हणजे हे पेज आपल्या समोर ओपन होणार आहे. हे पेज म्हणजे आपल्या the AK अकॅडमीचे कोर्सेस आहेत. इथं ऑल कॅटेगरीला सिलेक्ट करून सेव्ह अँड कंटिन्यू म्हणायचं. ऑल कॅटेगरी एक नंबरला इथं मी सिलेक्ट करून दिलंय. सिलेक्ट केलं आणि सेव्ह अँड कंटिन्यू म्हटलं. सेव्ह अँड कंटिन्यू म्हटल्यानंतर आपल्या समोर या पद्धतीने बॅचेस ओपन होणार, म्हणजे या पद्धतीने एक पेज ओपन होणार. इथे तुम्हाला पहिलीच बॅच म्हणजे महाराष्ट्रातल्या जवळपास 3000 विद्यार्थी मित्रांनी परचेस केलेली राज्य घटनेची बॅच दिसणार. राज्य घटनेची बॅच दिसणार. त्या बॅचच्या खाली डायरेक्ट शेवटला आपल्याला इथं होम नाव दिसणार, बॅचेस स्टोअर नाव दिसणार. काय नाव दिसणार? स्टोअर. या स्टोअर मध्ये आपण जायचं. कुठे जायचं? स्टोअर मध्ये आपण गेल्यानंतर आपले सर्व कोर्सेस तुमच्या समोर येणार. मग पहिला कोर्स कोणता? आपला खाकी वर्दी सराव पेपरचा कोर्स दिसणार, पोलीस भरती 2022-23, ग्रामसेवक सराव पेपर 2024, पोलीस भरती स्पेशल बॅच 2024, आरोग्य सेवक सराव पेपर व मॅरेथॉनचे लेक्चर प्लस तांत्रिक घटक बॅच 2024. ओके, असे आपले कोर्सेस तुम्हाला सर्व लिस्ट दिसणार. मग तुला कोणता कोर्स परचेस करायचा? तुला पोलीस भरतीचा जर तू कोर्स परचेस केला तर ह्यो 99 रुपयाचा म्हणजे 100 रुपयाचा कोर्स तुला इथे भेटणार पोलीस भरतीमध्ये. म्हणजे हा कोर्स घेतला, ह्यो कोर्स घ्यायची गरज नाही. ओके, एक तर हा घेतला तर तू 100% बाबा पोलीस होणारी छाती ठोकून खात्री. हा घेतला तो अभ्यास चांगला आहे, जर तो अभ्यास चांगला नसेल तर 599 रुपयाची बॅच तू घेऊ शकतो. ओके, आता तुला काय करायचंय? खाकी वर्दी सराव पेपरची बॅच घ्यायची आहे. मग मी खाकी वर्दी सराव पेपर पोलीस भरती 2022-23 ची ही भरती आपली 17,000ची, या बॅच वरती मी क्लिक करणार. याच्यावरती क्लिक केल्यानंतर माझ्या समोर असं पेज ओपन होणार. इथून पुढे स्क्रीनशॉट बंद होत्या. इथून पुढे काय होतं? स्क्रीनशॉट बंद होत्या. ही खाकी वर्दी सराव पेपरची बॅच आपली ओपन झालेली आहे. ही बॅच ओपन झाली आहे. इथं याच्यात सगळे वैशिष्ट्य दिले. स्वतःला नेहमी सांगत राहा की वेळ अजून मेळ ही निघून जाईल. ओके, Unlimited सराव पेपर, रोज 100 प्रश्नाचे एक सराव पेपर, सगळे वैशिष्ट्य तुम्हाला तिथे दिले असणार आहेत. ओके, इथं तुला मग या पद्धतीने बॅच ओपन झाल्यानंतर इथं तुला 103 रुपये दाखवतील. 100 रुपये बॅचची फी आहे, प्लस 3 रुपये इंटरनेट हँडलिंग चार्जेस आहे. असे 103 रुपये तुला बॅचची पूर्ण फी दाखवणार. ओके, मग इथे निळा नाव पट्टी असणार, तिथं बाय नाव असणार. या निळ्या पट्टीवर मी क्लिक करायचं बाय नाववर. बाय नाव वरती क्लिक केल्यानंतर या पद्धतीने बाय नाव वरती मी क्लिक केल्यानंतर माझ्याकडे अशी प्रोसेस ओपन होईल, म्हणजे पेमेंटची प्रोसेस ओपन होईल. काहींना बाय नाव वर क्लिक केल्यानंतर स्टेट म्हणजे राज्य निवडा असं सुद्धा येतं.
राज्य निवडा येतं, मोठी लिस्ट येते, घाबरायचं काम नाही. डायरेक्ट महाराष्ट्र राज्य निवडायचं, महाराष्ट्र राज्य निवडायचं. महाराष्ट्र राज्य निवडल्यानंतर अशी पेमेंटची प्रोसेस आहे. आता पेमेंटच्या दोन पद्धती. पहिली म्हणजे सर माझ्याकडे फोन पे नाहीये, मी माझ्या भावाच्या, वडिलांच्या, मित्राच्या, मामाच्या, पुरीच्या, आत्याच्या, पोराच्या फोन पे वरून पेमेंट करणार आहे. मग त्यासाठी काय करू? त्यासाठी पहिलं ऑप्शन, ज्यांच्याकडे फोन पे नाही त्यांच्यासाठी ऑप्शन काय, तर पोरा तुम्ही काय करायचं, या UPI मध्ये जायचं. UPI मध्ये जायचं. आता तू UPI मध्ये गेल्यानंतर इथं गुगल पे, इथं फोन पे, पेटीएम अदर आहे. मग आता तुला त्याच्या फोन पे वरून पेमेंट करायचं की गुगल पे वरून करायचं? मग गुगल पे वरून करायचं तर समोरच्याच्या गुगल पे वर क्लिक, आपल्या बॅच मध्ये काय करायचं, या UPI मधल्या गुगल पे वर क्लिक करायचं. गुगल प्ले वर काय करायचं, क्लिक करायचं. कधी मला दुसऱ्याच्या मोबाईलवरून पेमेंट करायचंय तेव्हा गुगल प्ले वर क्लिक केल्यानंतर तिथं तुला त्याचा फोन पे नंबर टाकायचा किंवा गुगल पे नंबर टाकायचा जो असेल तो. फोन पे वर केलं तर फोन पे वर क्लिक करायचं, त्याचा तो फोन पे किंवा जो कोणता नंबर असेल तो नंबर तिथे टाकायचा आणि डायरेक्ट इथं पे नाव म्हणायचं. काय म्हणायचं? पे नाव. पे नाव म्हटल्यावर त्याच्या फोन पेला नोटिफिकेशन पडणार, तिथून तो पेमेंट करायचं त्याच्या मोबाईलवरून. ओके, हे कोणासाठी, ज्यांच्याकडे फोन नाही त्यांच्यासाठी. ज्यांच्याकडे फोन पे गुगल पे आहे त्यांनी डायरेक्ट इथं क्लिक करायचं, बाय नाव करायचं, डायरेक्ट तू फोन पे गुगल पे मध्ये जाशील आणि डायरेक्ट तुझं 102 रुपये पॉईंट 62 पैसे काय होणार, पेमेंट तिथे होणार आहे. मग पेमेंट झाल्यानंतर परत पूर्ण ऍप क्लोज करायचा. ऍप क्लोज केल्यानंतर पुन्हा ऍप ओपन करायचा. पुन्हा ऍप ओपन केल्यानंतर तुला स्टार्ट लर्निंग नावाचा कोर्स दिसेल. ओके, त्याच्यावर स्टार्ट लर्निंग म्हणायचं आणि त्याच्या कंटेंट मध्ये जायचं. 2 नंबरचं ऑप्शन आहे कंटेंट. कंटेंट मध्ये गेल्यानंतर तुला या पद्धतीने बघितलं कंटेंट नावाचं ऑप्शन आहे. या कंटेंट नावाच्या ऑप्शन मध्ये गेल्यानंतर तुला अशा पद्धतीने फोल्डर ओपन होतील. यामध्ये तुला पहिलं फोल्डर आहे संपूर्ण विषय मॅरेथॉन लेक्चर, दुसरं फोल्डर आहे मॅरेथॉन लेक्चर PDF. संपूर्ण विषय मॅरेथॉनचे 23 व्हिडिओ आहेत. प्रत्येक व्हिडिओ 2 ते 3 तासाचा आहे. प्रत्येक व्हिडिओ हा 2 ते 3 तासाचा आहे. असे 23 व्हिडिओ आहेत म्हणजे मॅरेथॉन लेक्चरचे. अशा याच्या 6 PDF स्वरूपात नोट्स आहेत. बेसिक संपूर्ण सराव पेपर 10 आहे. मराठी व्याकरणाच्या 6 सराव पेपर आहे. त्यानंतरला गणित बुद्धिमत्तेच्या 3 सराव पेपर आहे, अजून 3 याच्यात ऍड होतील. सामान्य ज्ञानच्या 6 सराव पेपर आहे. त्यानंतर दैनिक सराव पेपर 1 आजची ऍड झाली. आज म्हणजे 1 जून पासून याची सुरुवात झाली. 1 जून 2024 ची पहिली दैनिक सराव पेपर ऍड झाली, 2 जूनची दुसरी इथे ऍड होईल. मग तुला दररोजच्या सराव पेपर सोडवण्यासाठी या फोल्डर मध्ये जायचं, पहिला पेपर दुसरा पेपर क्रमाने तुझा चालू द्यायचं. आता आज मी त्याच्यावर तारीख टाकली पण उद्यापासून तारखा टाकून देतो. त्यानंतर इथे 25,000 प्रश्न स्पष्टीकरण याच्या 2 व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. दररोज इथं 4 ते 5 व्हिडिओ अपलोड होणार आहे.
आजपासून 25,000 प्रश्न स्पष्टीकरण म्हणजे त्याच्या व्हिडिओ आहेत, 2-2 3-3 तासाच्या व्हिडिओ असणारे, त्या व्हिडिओ आपल्याला पाहिजे आहेत. ओके, अशा पद्धतीने आपल्याला तुम्हाला 99 रुपयाच्या बॅच मध्ये या सर्व गोष्टी भेटणार आहे. ज्या लेकरांना बॅच घ्यायची, ज्यांना घ्यायची म्हणजे सर्वांनीच घेऊन टाका, अशी संधी पुन्हा नाही. एकदम सरळ साध्या आणि सुंदर पद्धतीने आपण ही बॅच सुरू केलेली आहे. एकदम एवढं मटेरियल तुम्हाला 100 रुपयात पर अख्ख्या महाराष्ट्रात कोणी देणार नाही. तूही घे, तुझ्या मित्रालाही घ्यायला लाव. हे बघ, ही पोलीस भरतीची बॅच आहे. जे लेकरं ही बॅच घेतील त्यांना ही बॅच घ्यायची गरज नाही, या बॅच मध्ये सगळ्या गोष्टी भेटणार आहे. 599 ची ही बॅच आहे. त्यानंतरला ही 99 रुपयाची बॅच आहे. काही अडचण असेल माझा मोबाईल नंबर सुद्धा आहे. आरोग्य सेवक तांत्रिक सराव पेपर, तांत्रिकचे घटक सुद्धा आहे सगळे, म्हणजे 17 घटकच्या व्हिडिओ आहे, प्लस PDF स्वरूपात नोट्स आहे, प्लस मॅरेथॉनचे लेक्चर आहे त्याच्या PDF स्वरूपात नोट्स आहे. अशी 151 रुपयाला आरोग्य सेवकची बॅच आहे. ही बॅच जे आरोग्य सेवकचे मुलं आहे त्यांनी घ्या. 50 सराव पेपर आहेत. ओके, ही MPSC ची बॅच आहे 1999 रुपयाला. काही अडचण असेल माझा मोबाईल नंबर आहे 9370706679, केव्हाही कॉल करू शकता. चला भेटूया परवा नवीन व्हिडिओमध्ये, पण ह्या व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत पोहोचली पाहिजे. चला, thank you so much, bye bye, take care.